विद्यार्थी मित्र हो नमस्कार, सर्व पालक लोकांना सुद्धा नमस्कार. की आपण इयत्ता पहिली, दुसरी, तिसरी, चौथी पासूनच आपण इंग्रजी लिखाणाची सवय करतो आणि महाराष्ट्रामध्ये पहिलीपासूनच इंग्रजी ही कंपल्सरी आहे. त्याच्यामुळे इंग्रजी तर आपण लिहायला शिकतो, पण इंग्रजीचे प्रॉपर अल्फाबेट्स कसे काढायचे, वरच्या तीन ओळीमध्ये कोणते, मधल्या दो, दोन ओळीमध्ये कोणते आणि खालच्या तीन ओळीमधले कोणते अक्षर लिहायचे, हे जर आपण व्यवस्थित लिहित नाही त्याच्यामुळे आपले अक्षर एकदम खराब दिसायला दिसतात आणि ते वाचायला सुद्धा बऱ्याच वेळा अडचण निर्माण करतात. त्याच्यामुळे आता या व्हिडिओमधून आपण प्रॉपर इंग्रजीचे अल्फाबेट्स कसे लिहायचे, स्पेलिंग कशा तयार करायच्या, म्हणजे स्पेलिंग लिहिलेलं स्पेलिंग हे आपल्याला नीट वाचता आलं पाहिजे आणि अक्षर सुंदर दिसले पाहिजे, यासाठी आपण काही ट्रिक जाणून घेऊया. अगदी सोपी पद्धत आहे. इंग्लिश रायटिंगचा हा पहिलाच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि एकमेकांना शेअर करा, जेणेकरून सर्वांना, सर्व विद्यार्थ्यांना, शिक्षकांना, पालकांना सुद्धा एकमेकांना हा व्हिडिओ नक्की महत्त्वाचा ठरेल. तर आपण अल्फाबेट्स कसे लिहायचे हे समजून घेऊया. आपण सुरुवात करूया ए पासून. तर सव्वीस अल्फाबेट्स आहेत, तर मधल्या दोन रेषेमध्ये लिहायचे अल्फाबेट सुरुवातीला आपण त्यांची प्रॅक्टिस करून घेऊया. जसं बघा ए आहे, आपण ए लिहूया. बी वरच्या तीन रेषामध्ये आहे, आपण वरच्या तीन रेषात करूया. सी दोन रेषामध्ये आहे, सी डी तीन रेषामध्ये आहे, वरच्या A B C D E F नाही येणार, आय जे खालच्या तीन रेषामध्ये येणार, H I J K L M येणार, M N O P Q नाही येणार, आर एस टी नाही, यू व्ही डब्ल्यू एक्स आणि झेड. हे बघा मधल्या दोन रेषेमध्ये येणारे फक्त इतकेच अल्फाबेट्स आहेत आपल्याला, A C E G I M N O R S U V W X आणि झेड. आता वरच्या तीन रेषामध्ये म्हणजे एक दोन तीन या तीन रेषामध्ये येणारे अल्फाबेट्स कुठले आहेत? B C D E F येणार, जी एच येणार, के येणार. बघा मी कसा लिहितोय प्रॉपर, एल येणार, L M N O P Q R S T येणार, U V W X Y Z, बस इतकेच येणार. आणि खालच्या तीन रेषामध्ये काय येणार? A B C D E F G, G येणार नाही इथे आपल्याला, खालच्या तीन रेषामध्ये तो जी येणार, G A B C D E F G H I J येणार, K L M N O P Q R S R S T U V W X Y Z. तर बघा, अगदी सोपी ट्रिक आहे. आपले इंग्रजी लिहित असताना कधी कधी आपण असे लिहितो, ए लिहितो, समजा एन राहिला तर याला असा निघून जातो, एच राहिला तर याला कसं तरी असा लिहितो. याच्यामुळे काय होते की आपल्याला इंग्रजी वाचनाला अडचण जाते, विद्यार्थ्यांना प्रॉपर अक्षर कशी लिहायचे हे कळत नाही. काही सिमिलर अक्षर आहेत, जसं एन आणि एच मध्ये विद्यार्थी कन्फ्युज राहतात. क्यू पी क्यू टी लिहायचा, पी असा प्रॉपर लिहावा तर असा प्रॉपर लिहावा, कॅपिटल स्मॉलचा फरक कळत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही जर ह्या तीन ओळीमध्ये म्हणजे चार ओळीचा रजिस्टरवर जर विद्यार्थ्यांचा सराव घेतला, पहिले दोन ओळीत लिहिणाऱ्या अक्षरांचा सराव घ्या, नंतर तीन ओळीमध्ये लिहिणाऱ्या अक्षराचा सराव घ्या आणि खालच्या तीन ओळीत लिहिणारा. अगदी सोपं आहे. A C E I M N O R S U V W X Z आणि मधल्या वरच्या तीन ओळीमध्ये B D F H K L T इतकेच, आणि त्यानंतर G J P Q Y. अशा प्रकारे जर अक्षरांचा तुम्ही सराव दिला, एकदा देऊन बघा. पालकांना सुद्धा विनंती आहे, विद्यार्थ्यांनी सुद्धा स्वतः लक्ष देऊन अशा प्रकारे लिहून बघा, तुमचे अक्षर अतिशय सुंदर निघायला सुरुवात होईल. तर बघा एकदा प्रयत्न करून, आणि आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या स्मार्टशाळा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मराठी, हिंदी, इंग्रजी आणि गणिताच्या विशेष ट्रिक्स आणि सोप्या पद्धतीने आपण कसे शिकू शकतो या संबंधाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मिळत राहतील. परत भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओ सोबत. तुम्ही जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, जय महाराष्ट्र.